तिलारी धरण क्षेत्रात मोठ्या प्रमाणात पर्जन्यवृष्टी होत असल्यानं धरणातील पाणीसाठ्यात मोठ्या प्रमाणात वाढ होत आहे. त्यामुळे धरणातून मोठ्या प्रमाणात पाण्याचा विसर्ग तिलारी नदीत सोडण्यात आलेला आहे. त्यामुळे कोणतीही दुर्घटना घडू नये या उद्देशानं तिलारी नदीकाठच्या गावातील नागरिकांनी कधी पात्रात जाऊ नये असं आवाहन तिलारी पाटबंधारे प्रकल्पाचे कार्यकारी अभियंता व्ही बी जाधव यांनी केलं आहे. भारतीय शेअर बाजारात गेल्या पाच दिवसांपासून सुरू असलेल्या घसरणीला आज अखेर ब्रेक लागला आणि देशांतर्गत मार्केटमध्ये पुन्हा एकदा तेजीची हिरवळ पाहायला मिळाली, ज्यामुळे गुंतवणूकदारांच्या जीवात जीव आलाय. केंद्रीय अर्थसंकल्पाच्या पार्श्वभूमीवरती मागील आठवडाभर बाजारात तेजी मंदीचं सत्र सुरू राहिलं, तर चालू आठवड्यात अर्थसंकल्प सादर केल्यानंतरही मोठ्या प्रमाणात चढउतार दिसून आले. पण आता आठवड्याच्या शेवटच्या दिवशी गुंतवणूकदारांना काहीसा दिलासा मिळाला आहे. मुंबई गोवा महामार्ग आणि मुंबई नाशिक महामार्गावरती असणाऱ्या खड्ड्यांमुळे होणारी वाहतूक कोंडी टाळून नागरिकांचा प्रवास सुरक्षित होण्यासाठी राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणासोबत जिल्हा प्रशासनानं समन्वयाने काम करावं, तसंच दोन्ही महामार्गावरील बायपास सर्व्हिस रोड याचं मजबूतीकरण करून गणेशोत्सवापूर्वी मुंबई गोवा महामार्ग आणि मुंबई नाशिक महामार्ग खड्डेमुक्त करावेत असे निर्देश मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिले. दहा ऑगस्ट नंतर दोन्ही महामार्गाच्या कामांची पाहणी करण्यासाठी भेट देणार असल्याचंही मुख्यमंत्र्यांनी सांगितलं.